Welcome back to my channel. Hello friends, कसे आहात? आज आपण करणार आहोत वाम माशाचे कालवण. इथे दोन किलो दोन किलोची वाम घेतलेली आहे, ते छान कट केलेले आहे. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. इथे सहा मीडियम साईजचे बारीक कांदे घेतलेले आहे, एक टोमॅटो, लसूण, कोथिंबीर. आता सुके मसाले पाहूयात. इथे एक चमचा धना पावडर घेतलेली आहे, गरम मसाला घेतलेला आहे, बेसन पीठ घेतलेले आहे, हळद, लाल तिखट आणि लाल तिखट म्हणजे बेडगी मिर्च पावडर आणि आमचा घरचा लाल तिखट मसाला, एक तमालपत्र आणि सुके खोबरे. मसाल्यांचे प्रमाणासहित डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. आता इथे कांदा, टोमॅटो कट करून घेतलेला आहे, त्याचबरोबर लसूण, कोथिंबीर आणि खोबरे कट करून घेतलेले आहे. आता लसूण, खोबरे आणि कोथिंबीर याचे वाटण करून घेणार आहे. त्याचप्रमाणे कोथि कांदा आणि टोमॅटो याची प्युरी करून घेतलेली आहे. आता इथं एक चमचा तेलामध्ये सुरुवातीला तमालपत्र टाकणार आहे आणि त्याच्यातच टोमॅटो आणि कांद्याची प्युरी टाकणार आहे. कांदा टोमॅटो प्युरी छान परतून घ्यायची आहे तेल सुटेपर्यंत. त्यातील थोडेसे कांदा लसूणची कांदा टोमॅटोची प्युरी काढून घेणार आहे एक चमचाभर, दुसऱ्या भाजीसाठी वापरणार आहे. आता हे चांगले कांदा आणि टोमॅटो चांगला परतून घ्यायचा आहे. आपल्याला तर माहीतच आहे की फिश खाल्ल्यामुळे फिश खाण्याचे खूप पर फिश खाण्याचे खूप फायदे आहेत. आता इथे एक चमचा जिरे टाकलेले आहे, त्याचबरोबर एक मोठा चमचा धना पावडर, एक चमचा गरम मसाला आणि हळदी पावडर एक चमचा. आता हे सर्व मसाले छान कांद्याच्या कांद्या टोमॅटोच्या प्युरीबरोबर छान परतून घ्यायचे.
फिश खाल्ल्यामुळे आपल्या मेंदूचे आणि हृदयाचे कार्य सुधारते. तसेच फिशमध्ये भरपूर प्रमाणात ओमेगा फॅटी ॲसिड असते, जे की फिश खाल्ल्यामुळे आपले कोलेस्ट्रॉल लेवल मेंटेन राहते. आता इथे एक चमचा एक मोठा चमचा सॉरी दोन मोठे चमचे लाल ती घरचा काळा मसाला घेतलेला आहे चवीप्रमाणे. दोन चमचे तेलाचे टाकणार आहे. आता मसाला चांगला एकजीव परतून घ्यायचा आहे. आता त्याच्यातच लसूण खोबऱ्याचं कांदा ल सॉरी लसूण खोबऱ्याचं वाटण टाकणार आहे. त्यातील थोडंसं वाटण मी दुसऱ्या भाजीसाठी काढून घेणार आहे. फिश खाल्ल्यामुळे आपले कोलेस्ट्रॉल लेवल मेंटेन राहते, म्हणजेच गुड लिपिड गुड लिपिड म्हणजेच H D L H D एलची level balance राहते आणि बॅड लिपिड म्हणजेच एल डी एलची लेवल कमी ठेव कमी राहते रक्तामधील. आता इथे एक चमचा मोठा एक चमचा बेसन पीठ टाकलेले आहे, ते पण छान परतून घ्यायचे आहे. म्हणजेच आपला कोलेस्ट्रॉल पो प्रोफाईल बॅलन्स राहते, जे की हृदयासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. आता सर्व मसाले एकजीव छान भाजून घेणार आहे, परतून घेतलेले आहे. आता इथं थोडेसे पाणी टाकणार आहे. पाहू शकताय आपला मसाला छान परतला गेलेला आहे. थोडासा मीठ टाकणार आहे मसाला परतताना. ऑलरेडी मसाला छान परतला गेलेला आहे.
मीठ टाकल्यामुळे लवकर मसाला छान भाजला जातो. आता मी मॅरिनेट करतानाच भरपूर प्रमाणात म्हणजे आमच्याप्रमाणे मीठ टाकलेले होते, आमच्या टेस्टप्रमाणे मीठ टाकलेले होते. आता इथे थोडेसे पाणी टाकून मसाल्याच्या गाठी मोडून घेणार आहोत. मसाला चांगला मिक्स करून घेणार आहोत पाण्याबरोबर, एकजीव करणार आहे. वाम मासा हा वाम माशामध्ये काटे नसतात, त्याच्यामुळे लहान मुलं आवडीने हा मासा खातात. वाम माशाचे तुम्ही सूपही करू शकता किंवा वाम माशाचा मा फ्राय आणि रस्साही होतो. आता त्याच्यात मी मॅरिनेट केलेले मासे सोडणार आहे. मासा हा लगेच शिजला जातो, अगदी पंधरा मिनिटात मासा तयार होतो खाण्यासाठी, माशाची भाजी खाण्यासाठी तयार होते. आता ज्या प्रमाणात तुम्हाला पाणी टाकायचे आहे, रस्सा हवा असल्यास हवा असेल त्या प्रमाणात तुम्ही पाणी टाका. आता इथे माझ्याकडे लिंबू आणि चिंच पण नव्हती, त्याच्यामुळे मी इथे लिंबू आणि चिंच टाकलेली नाही आहे. तुमच्याकडे असल्यास तुम्ही आवर्जून टाका, याची टेस्ट छान येते लिंबाची आणि चिंचाची, दोन्हीपैकी एक कोणतेही टाकले चालेल. आता रस्सा मी थोडासा जास्तच करणार आहे. सुरुवातीला मासा मोठ्या गॅसवरती त्याची उकळी आणून घ्यायची आणि पुन्हा दहा ते पंधरा मिनिटासाठी कमी गॅसवरती मासा माशाची भाजी शिजवून घ्यायची आहे. आता कोथिंबीर टाकणार आहे. थोडेसे मीठ टाकलेले आहे, थोडे मला मीठ कमी वाटले होते म्हणून थोडे मीठ टाकलेले आहे. आता कोथिंबीर टाकायची आहे.
आता थोडी कोथिंबीर टाकणार आहे. मग अशी थोडीशी कमी कोथिंबीर होती, आता थोडी जास्त कोथिंबीर वरून टाकणार आहे पुन्हा एकदा. अशा प्रकारे माशाला चांगली उकळी आली आहे, माशाच्या कालवणाला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण कमी गॅसमध्ये कमी गॅसवरती दहा ते पंधरा मिनिटांसाठी माशाचे हे कालवण शिजण्यास ठेवणार आहोत. आता झाकण झाकून झाकण ठेवणार आहे त्याच्यावरती. आणि विशेष म्हणजे मासा हा पटकन शिजला शिजतो, त्याला जास्त वेळ लागत नाही. अशा प्रकारे आपले माशाचे कालवण तयार आहे. आता आपण प्लेट सर्व करायला घेऊयात. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आता आपण प्लेट सर्व करून घेऊयात. Thanks for watching.